नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या growing students या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. तर विद्यार्थी मित्रांनो, धर्मादाय आयुक्तालय पदभरती दोन हजार पंचवीस सरळ सेवा पदभरती. पहा विद्यार्थी मित्रांनो, आज आपल्या व्हिडिओमधून आपण P Y Q based question, ज्यामध्ये आपण जी बी पदं आहेत या पदाकरता स्पेशली संपूर्ण आपण कव्हर करत आहोत. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, आपल्या growing students या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. या ठिकाणी तुम्हाला सर्व अपडेट्स आपण प्रोव्हाइड करून देत असतो आणि हे सर्व प्रश्न काय आहे, अतिशय इम्पॉर्टंट असतील. येणाऱ्या पदभरतीसाठी हे प्रश्न शंभर टक्के तुम्हाला विचारले जाणारे असणारे आहेत. त्यामुळे खूप काळजीपूर्वक व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडला तर त्याला एक लाईक नक्की करा. काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि आपल्या growing students या यूट्यूब चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलमध्ये सहभागी व्हा. पुढचा प्रश्न आहे पहा, बनगरवाडी या पुस्तकाचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? बनगरवाडी हे जे पुस्तक आहे या पुस्तकाचे लेखक तुम्हाला विचारलेले बघा. पर्याय तुमच्यासमोर ठेवलेले ग दी माडगुळकर, विश्राम बेडेकर, प्र के अत्रे, त्यानंतर व्यंकटेश माडगुळकर. तर बनगरवाडी या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? योग्य आणि अचूक उत्तर आहे पर्याय नंबर चार, व्यंकटेश माडगुळकर यांचं एक आहे बनगरवाडी नावाचं पुस्तक आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न तुम्ही बघा, मंतरलेले दिवस हे आत्मचरित्र कोणाचं आहे? मंतरलेले दिवस हे आत्मचरित्र याचे लेखक तुम्हाला विचारलेले. पर्यायामध्ये दिलेले मंगेश पाडगावकर, ग दी माडगुळकर, त्र्यंबक बापूजी ठोंबरे आणि कुसुमाग्रज. कोणाचे मंतरलेले दिवस हे आत्मचरित्र? तर याचं योग्य आणि अचूक उत्तर आहे बघा पर्याय नंबर दोन, ग दी माडगुळकर यांचं आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न बघा काय आहे, गीताई या ग्रंथाचे लेखक कोण आहेत? गीताई ग्रंथाचे लेखक तुम्हाला विचारलेले बघा. पर्यायामध्ये दिले विनोबा भावे, रवींद्रनाथ टागोर, महात्मा गांधी, सुभाषचंद्र बोस. तर गीताई या ग्रंथाचे लेखक कोण असेल? पर्याय नंबर एक, विनोबा भावे हे या ग्रंथाचे कोण आहेत? लेखक आहेत. पुढचा प्रश्न बघा काय. पुढचा प्रश्न बघण्या अगोदर विद्यार्थी मित्रांनो, मी तुम्हाला एक छोटीशी पण महत्त्वाची सूचना देण्याचा प्रयत्न करतोय. बघा विद्यार्थी मित्रांनो, आपल्याकडे धर्मादाय आयुक्त, वरिष्ठ लिपिक व निरीक्षक या पदासाठी लागणारे महत्त्वपूर्ण दीड हजार प्रश्नाचा समूह आहे. तो बी कसा आहे, विथ आन्सर की. अशी महत्त्वपूर्ण पी डी एफ आहे. त्यामध्ये तुम्हाला मराठी व्याकरणाचे प्रश्न असतील, इंग्रजी व्याकरणाचे प्रश्न असतील, चालू घडामोडी असतील, gk असतील, अंकगणित असतील, हे महत्त्वपूर्ण प्रश्न आहे. ज्यांना कोणालाही हे महत्त्वपूर्ण प्रश्नाची पी डी एफ पाहिजे असेल तर त्यांनी अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी एकोणसत्तर झिरो एक झिरो दोन या मोबाईल क्रमांकावर फक्त एकोणपन्नास रुपये फोनपे किंवा गुगल पे करायचे आणि पैसे पाठवल्याची स्क्रीनशॉट तुम्हाला व्हॉट्सअपवर पाठवायचा आहे. स्क्रीनशॉट मिळताच काय होईल, तुम्हाला लगेच दीड हजार प्रश्नाची पी डी एफ पाठवली जाईल. याचा फायदा तुम्हाला येणाऱ्या परीक्षेमध्ये शंभर टक्के होईल. अमृतवेल या साहित्यकृतीचे लेखक कोण आहेत?
अमृतवेल ही जी साहित्यकृती आहे हिचे लेखक तुम्हाला विचारलेले बघा. पर्यायामध्ये दिलेले तुम्हाला वि स खांडेकर, विश्वास पाटील, रणजित देसाई, नारायण फडके. काय योग्य उत्तर असेल? अमृतवेल या साहित्यकृतीचे लेखक कोण आहेत? पर्याय नंबर एक वि स खांडेकर यांची ही काय आहे? साहित्यकृती आहे. पुढचा प्रश्न बघा काय आहे? महानायक, संभाजी, पानिपत या ज्या कादंबऱ्या आहे यांचे लेखन कुणी केलेले आहे? महानायक, संभाजी, पानिपत या कादंबऱ्याचे लेखन कोणी केलेले आहे असा प्रश्न तुमच्यासमोर आहे. चार पर्याय तुम्हाला दिलेली आणि योग्य उत्तर काय करायचं आहे तुम्हाला निवडायचं आहे. रणजित देसाई, विश्वास पाटील, शंकर पाटील आणि शिवाजी सावंत. तर कोण लेखक असेल याचे, या कादंबऱ्याचे? तर त्याचे लेखक आहे बघा पर्याय नंबर दोन विश्वास पाटील यांनी या कादंबऱ्या लिहिलेल्या आहेत. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. Choose the word same in meaning to the given word. शब्द तुम्हाला दिलेला आहे युलॉजिस्ट. पर्याय काय आहेत? चार पर्याय तुम्हाला दिलेले आणि त्यामधून काय करायचं तुम्हाला योग्य उत्तर द्यायचे. फ्लॅटर्ड, त्यानंतर विश, प्राईस आणि thanks असे चार पर्याय तुमच्यासमोर ठेवलेले आणि त्यापैकी योग्य उत्तर तुम्हाला द्यायचे. कशाचं काय उत्तर असेल? योग्य आणि अचूक उत्तर त्याचं पर्याय नंबर तीन प्राईस. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. The correct synonym of predict. पर्याय आहेत ऑब्झर्व, फॉरेट, असर्ट, एक्सपॅलिन. पर्यायामधून योग्य उत्तर निवडायचं आहे. काय उत्तर असेल? पर्याय नंबर दोन हे या प्रश्नाचं योग्य आणि अचूक उत्तर असेल. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. Select antonym of bleak. पर्याय काय पहा, अनसर्टन, ग्रीम, कन्फ्युजिंग आणि ब्राईट. चार पर्याय आणि योग्य उत्तर आहे पर्याय नंबर चार ब्राईट हे या प्रश्नाचं काय आहे? योग्य आणि अचूक उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघा काय, The cry of owl is called. पर्याय दिले तुम्हाला हुट, त्यानंतर ग्रंट, क्रॉक आणि स्क्रीन. तर या प्रश्नाचं योग्य आणि अचूक उत्तर येतं पर्याय नंबर एक हुट. त्यानंतर पुढचा प्रश्न बघा काय, Choose the correct synonyms of combat. चार पर्याय समोर आहेत आणि योग्य उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. काय फाईट आहे, आर्ग्युमेंट आहे, डिस्प्यूट आहे आणि फ्यूड आहे. तर याचं योग्य आणि अचूक उत्तर आहे पर्याय नंबर एक फाईट हे या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया.
सर्वप्रथम नकाशा तयार करणारे भूगोलतज्ञ कोण आहेत? सर्वप्रथम नकाशा तयार करणारे भूगोलतज्ञ कोण आहेत? पर्याय बघा काय, Vikram Sarabhai, Claude Ptolemy, Jagadish Chandra Bose, Thomas Edison. काय योग्य उत्तर असेल? नकाशा तयार करणारे भूगोलतज्ञ कोण आहेत? योग्य आणि अचूक उत्तर आहे बघा त्याचं क्लाउस टॉलमी. पर्याय नंबर दोन हे या प्रश्नाचं योग्य आणि अचूक उत्तर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. खालीलपैकी कुठे अश्मयुगातील गुहाचित्रे प्रसिद्ध आहेत? अश्मयुगातील गुहाचित्रे कोणत्या ठिकाणी प्रसिद्ध आहेत असं तुम्हाला विचारलेलं आहे. पर्याय तुम्हाला दिलेले बघा, भीमबेटका, इंदोर, उज्जैन, गुहा. खालीलपैकी योग्य उत्तर कोणतं असेल? अश्मयुगातील गुहाचित्रे. पर्याय नंबर एक हे या प्रश्नाचं योग्य आणि अचूक उत्तर आहे, भीमबेटका. पुढचा प्रश्न आपण बघूया. पहिली गोलमेज परिषद खालीलपैकी कोठे आयोजित करण्यात आली होती? ज्या गोलमेज परिषद झाली आहे त्यापैकी पहिली गोलमेज परिषद तुम्हाला विचारलेली की कोणत्या ठिकाणी आयोजित करले करण्यात आली होती. पर्याय दिलेले तुम्हाला लंडन, मुंबई, मँचेस्टर, दिल्ली. कोणतं ठिकाण आहे ते? योग्य आणि अचूक उत्तर आहे पर्याय नंबर एक, की जी पहिली गोलमेज परिषद झाली होती ती लंडन या ठिकाणी आयोजित करण्यात आली होती. पुढचा प्रश्न बघा काय, भक्तिपंथाची स्थापना खालीलपैकी कोणी केलेली आहे? भक्तिपंथाची स्थापना विचारलेली बघा कोणी केलेली आहे? शंकराचार्य, संत ज्ञानेश्वर, वल्लभाचार्य, रामानुज. भक्तिपंथाची स्थापना कोणी केलेली आहे? योग्य आणि अचूक उत्तर आहे पर्याय नंबर तीन, रामानुज यांनी काय केलेली? भक्तिपंथाची स्थापना केलेली. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. खालीलपैकी जगातील सर्वात मोठा दुग्ध उत्पादक देश कोणता आहे? जगामधील सर्वात मोठा दुग्ध उत्पादक देश तुम्हाला विचारलेला आहे. पर्याय दिलेले Bharat, England, America, U S A. काय उत्तर असेल याचं? योग्य आणि अचूक उत्तर असेल पर्याय नंबर एक, भारत हा जो देश आहे हा जगातील सर्वात मोठा दुग्ध उत्पादक देश आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. बालिका दिन केव्हा साजरा केला जातो? बालिका दिन केव्हा साजरा केला जातो असा प्रश्न तुम्हाला विचारलेला आहे आणि या दिनविशेषवर सुद्धा परीक्षेमध्ये बरेचसे प्रश्न तुम्हाला विचारले जातात. तर यापैकी आपण टाकलेल्या बालिका दिन केव्हा साजरा केला जातो बघा, तीन जानेवारी, एक जानेवारी, सात जानेवारी, नऊ जानेवारी. काय उत्तर असेल? योग्य आणि अचूक उत्तर आहे पर्याय नंबर एक, तीन जानेवारी हा जो दिवस आहे हा काय बालिका दिन म्हणून साजरा केला जातो. पुढचा प्रश्न आपण बघूया. जागतिक आरोग्य दिन कोणत्या दिवशी साजरा केला जातो? जागतिक आरोग्य दिन कोणत्या दिवशी साजरा केला जातो? पर्याय बावीस एप्रिल, पाच मार्च, सात एप्रिल यापैकी नाही. योग्य उत्तर काय असेल? पर्याय नंबर तीन, जागतिक आरोग्य दिन कोणत्या दिवशी साजरा केला जातो? तर सात एप्रिल रोजी. पुढचा प्रश्न आपण बघूया. राज्य विज्ञान शिक्षण संस्था खालीलपैकी कुठे आहे? राज्य विज्ञान शिक्षण संस्था खालीलपैकी कोठे आहे? बघा, नागपूर, पुणे, मुंबई, नाशिक. काय उत्तर असेल या प्रश्नाचं? राज्य विज्ञान शिक्षण संस्था पर्याय नंबर एक नागपूर या ठिकाणी आहे. म्हणून या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय नंबर एक. पुढचा प्रश्न आपण बघूया. भारतातील सर्वात मोठा लोकर उत्पादक देश कोणता आहे? लोकर उत्पादक देश तुम्हाला विचारलेला बघा, भारतातील सर्वात मोठा लोकर उत्पादक देश कोणता आहे? राजस्थान, काश्मीर, उत्तर प्रदेश आणि गुजरात या चार राज्यापैकी भारतामधील सर्वात मोठा लोकर उत्पादक राज्य कोणतं आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे पर्याय नंबर एक राजस्थान. पुढचा प्रश्न बघा. पुढचा प्रश्न बघण्या अगोदर विद्यार्थी मित्रांनो, मी तुम्हाला एक रिक्वेस्ट करतो की अजूनपर्यंत तुम्ही जर आपल्या growing students या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चॅनलवर पहिल्यांदाच आले असाल तर चॅनलमध्ये सहभागी व्हा. काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की कळवा. बघा काय आहे, अहिल्या आश्रमाची स्थापना पुणे येथे कोणत्या साली करण्यात आली? अहिल्या आश्रमाची स्थापना पुणे या ठिकाणी झालेली आहे, पण ती कोणत्या वर्षी करण्यात आली असा प्रश्न तुम्हाला विचारलेला आहे. पर्याय तुम्हाला दिलेले एकोणीसशे तेवीस, एकोणीसशे पंधरा, एकोणीसशे चोवीस, एकोणीसशे वीस. योग्य उत्तर काय असेल? पर्याय नंबर एक, एकोणीसशे तेवीसमध्ये काय पुणे या ठिकाणी अहिल्या आश्रमाची स्थापना करण्यात आलेली. तरी विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण याच ठिकाणी थांबणार आहोत. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की कळवा. काही प्रश्न असतील तर ते सुद्धा कमेंटमध्ये कळवा. एखाद्या प्रश्नाचं उत्तर जर माझ्याकडून गलत झालं असेल तर त्याचंसुद्धा अचूक उत्तर कमेंटमध्ये देण्याचा प्रयत्न करा. तर भेटूया पुढच्या एक अशाच महत्त्वाच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद मित्रांनो.